बघा इथं मस्त आपला भजीचा बेत झालेला आहे. गरमागरम भजी, त्यानंतर कडक भाकर आणि त्याच्यावरती आपण टाकूया आपण आता तेल आणि जिऱ्याचा तडका. बघा कसा एक नंबर बघा भजीचा बेत. नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर कशा आहात सर्वजण, मजेत का? बघा ईश्वरी आमची खूप छान मजेत आहे. तर आज ईश्वरीचे आमचे थोडेसे केस वाढले तर आम्ही छोटासा जंबू बांधलाय बघा. काय ईशू, किती छान दिसते बघा, किती गोड दिसते आमची ईश्वरी. जुट्टू पाडलाय आज तर. बोल ईश्वरी सर्वांना हाय, नमस्कार करायचा सगळ्यांना. तो का हात वरी करून हाय. हा
हाय हाय नमस्ते.
तर आता वेळ अमावस्या आपली जवळ आलेली आहे आणि आपल्या शेतामध्ये तुरीच्या शेंगा लागलेल्या आहेत. तर आता तुरीच्या शेंगा आमच्याकडून गावाकडून आईने पाठवून दिलेल्या आहेत. तर आज मी तुरीच्या शेंगाची मस्त अशी भजी करणार आहे. तर बरेच दिवसाबाद आपण भजी बनवण्यात येणार आहे. तर मी इथं तुरीच्या शेंगा घेतलेल्या, उकडून घेतलेल्या आहेत. हो का शेंगा अशा उकडून घेतल्या. आता याचे सोले करून घेणार आहे. उकडून घेतले की आपल्याला सोले करायला बरं पडतं, लवकर होते जरा सोले करायला. आणि आता भजी हे सगळ्यांना आवडते आपल्याकडे. भजी आंबील म्हणले की सगळेजण आवडीने जेवतात. तर आज तेच बेत आहे आमच्या इथं. मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. काय काय घेतले दाखवते तुम्हाला आता. इथे शेंगाचे सगळे सोले करून घेतलेत, उकडून घेतले, धुवून पण घेतलेत कारण त्याचे लागते असं छोटे छोटे शेंगाचा स कचरा. त्यानंतर इथं हरभरे, वटाणे, हिरवा वटाणा आणि शेंगदाणे एकत्र मिक्स करून सगळं वाटी वाटी असं उकडून घेतलेलं आहे. भिजत टाकलेलं परत उकडून घेतले त्याला. हिरवी चिंच उकळून घेतलेली आहे, त्याचा कोळ काढून घ्यायचा आपल्याला. इथं लसूणची पेस्ट वाटून घेतली. तर मेथी पण नीट करून असे धुवून घेतले. त्यानंतर इथं आवरेच्या शेंगा चांगल्या धुवून अशा साफ करून घेतल्यात. आता हिरवी कोथिंबीर भेटली नाही म्हणता फक्त कांदा पात भेटली नाही. आता आपण फोडणी मारायला घेऊया भजीला. तर इथं मोठं पातेलं घेतले, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झाले, त्यात टाकू आपण जिरा मोहरी. बघा तेल मस्त गरम झाले, जिरा मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यामध्ये टाकू आता लसूण. लसूण पण चांगला कडवून घेऊया. तेल थोडं जास्त टाकलेलं आहे कारण मी थोडी जास्त भजी करते त्यामुळं. काय टाकायचे ते नाही, ते नंतर. बघा ईश्वरीची पण मदत आहे, ईश्वरी कोथिंबीर नीट करून देते मला. हाय ना ईशू? बघा अवतार आमच्या ईशूचा, खेळून खेळून किती मस्ती केले. गेला जुट्टू. त्यामध्ये लागते थोडासा कढीपत्ता.
आहे
लसूण, जिरा, मोहरी, कढीपत्ता चांगला कडलाय. त्यात टाकूया आता आपण मेथी.
आई मध्ये का लागले?
मेथी झाली की त्याच्यात लगेच आपल्या आवड्याच्या शेंगा चांगलं तेलामध्ये हे परतून घ्यायचं. तेलामध्ये बघा भाजी फ्राय झाली की सगळी अगदी टाकल्या टाकल्या किती जास्त वाटत होती ना, आता बघा किती कमी झाले. परतली की ऑटोमॅटिक पाला सगळा असा एका जागी होतो. आता टाकते आपण उकडून घेतलेले वटाणे, शेंगदाणे हे सगळं एकत्र सगळं मिक्स करून घेते. बस. त्यानंतर वरून टाकते आता तुरीचे सोले आपण सोलून घेतलेले शेंगाचे. हे सगळं एकत्र मिक्स करून एक पाच मिनटं चांगलं असं तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. बघा पाच मिनटं सगळं असं मिक्स करू करू सारखं हलू हलू तेलामध्ये परतून घेतलेत. त्यामध्ये टाकूयात आपण चिंचेचा कोळ. हिरवी चिंच वापरायची भजीला. त्यावरून आता आपल्याला किती लागते तेवढं पाणी टाकूया आपण आता. तरी तुम्ही चार तांब्याची भजी करते. पाणी टाकून द्या. तुम्ही ह्याच्यात हिरवी मिरची पण वापरू शकता. मी इथे लाल मिरची पावडर टाकते. चार चमचे लाल तिखट, नंतर एक चमचा हळदी पावडर.
अच्छा लकी
थांब बाळा थांब.
आता मुका ये विचारते.
हां, आणि आता चवीप्रमाणे मीठ. आता हे मिक्स करून घेऊया.
दिलाय.
आमच्या ईश्वरीची लय गडबड आहे मधी मधी. हा डब्बा घेऊन थांबले एक वट्ट्यावरचं बघण्यासाठी. ते चांगलं मिक्स करून घेतलं. आता चांगलं आपल्याला ह्या पाण्याला उकळी येऊ द्यायची, मग बेसन पीठ हलवायचं. तोपर्यंत मी बेसन पीठ चाळून घेते.
हाय का?
तर बघा छान उकळी आलेली आहे. आणि उकळी आल्यावर पण पाच मिनटं असंच ठेवलेलं, कारण आतमधल्या भाज्या शिजल्या पाहिजेत, असं चांगला फ्लेवर त्याचा उतरला पाहिजे. त्यामुळे आता टाकूया आपण त्यामध्ये बेसन पीठ आणि हळूहळू हलवून घेऊया. त्याच्यानं थोडं थोडं करून टाकायचं आणि एकसारखं फेटायचं असं हळूहळू, कारण उकळी आलेलं राहते त्यामुळे उडते आता ते, उडण्याची शक्यता असते. अशी सुट सुट सुट्ट करून टाकायचं असं पीठ हाताने. आणि चांगले असं घट्ट आता आपण ह्याच्यामध्ये फेटून घेऊया बेसन पीठ. बारीक गॅस करायचा.
तर इथं मी थोडं थोडं पीठ टाकून चांगलं असं हटून घेतलं बघा, घट्ट होत आलेली आहे. तुम्हाला थोडी पातळ ठेवायची असेल तर मग आपलं बघायचं किती घट्ट झालं किती पातळ झालं, त्याप्रमाणे पीठ आपण वापरायचं त्याच्यामध्ये. चांगला फेटून घ्यायचं, गोळे राहिले नाही पाहिजे, असं सारखं जरा फेटायचं म्हणजे गोळे होणार मध्ये पिठाचे. आणि आपलं सगळं मटेरियल जास्त असते त्यामुळं पिठाचे गोळे जास्त होतात, त्यामुळं थोडं हळूहळू सगळीकडनं व्यवस्थित फिरवून घ्यायचं, चांगलं फेटून घ्यायचं. घट्ट असली ना भाकरीसोबत खायला मस्त लागते भज्जी, भाकरीसोबतच एकदम छान लागते. आणि घट्ट होऊ द्यायची. उलट गरम गरमपेक्षा पण शिळी भजी तर खायला खूप छान लागते. अगं गावाकडे शेतात खायला मजा येते भजीची. वेळ अमावस्येला अगोदरच आपल्याला भजी खायला भेटते बघा. भजी भाकरी आणि मठ्ठा पिलं की झोपायचंच काम आहे. आता वरून टाकते थोडी कोथिंबीर. मी अगोदर पण पाण्यामध्ये पण कोथिंबीर टाकली होती बारीक कापून, त्याच्यावर अजून पण टाकूया आणि मिक्स करून चांगला तर ताट झाकून आपण बारीक गॅसवर आठ ते नऊ मिनटं छान अशी शिजवून घेऊया भजी. घेतली आणि झाकून ठेवून आपण आठ ते नऊ मिनटं चांगली भजी बारीक गॅसवरती शिजवून घेऊया. बघा इथं मस्त आपला भजीचा बेत झालेला आहे. गरमागरम भजी, त्यानंतर कडक भाकर आणि त्याच्यावरती आपण टाकूया आपण बघा तेल आणि जिऱ्याचा तडका. बघा कसा एक नंबर बघा भजीचा बेत. तर या सगळ्या जण स्वाद घ्यायला मस्त अशी भजी तयार झालेली आहे आपली वेळ अमावस्यासारखी. आणि त्यासोबत आहे मस्त अशी कडक भाकरी होता. एकच नंबर आहे आजचा बेत. मस्त भजीचा वास येतोय, त्यावरती जिऱ्याचा तडका दिलेला आहे अगदी गावरान पद्धतीमध्ये. तर आता आम्ही या भजीचा स्वाद घेतोया. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.